नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती सभा proseding लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे फेब्रुवारी 2025 करता सभा क्रमांक 9 साठी या फेब्रुवारी महिन्यात कोणते विषय शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये घ्यावे आणि proseding लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेची PDF जर हवी असेल किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे, त्यावरनं आपण याची PDF किंवा वर्ड प्राप्त करू शकता. माहे फेब्रुवारीसाठी या ठिकाणी मी 1 फेब्रुवारी 2025ला ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी ती तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. या पद्धतीने थोडक्यात ठराव किंवा ठरावाचा तपशील आपणास लिहून घ्यावायचा आहे. दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेच्या नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. त्यानंतर सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे. सभा क्रमांक 9 आणि त्यातला पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव किंवा ठरावाचा तपशील या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. नववी सभा, त्यातला दुसरा विषय आहे शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्याचे नियोजन आजच्या सभेत करण्यात आले. यामध्ये चर्चा करण्यात आली की बाल आनंद मेळावा विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासाचे उत्तम साधन ठरतो. खेळ, कला, संगीत, नृत्य इत्यादींच्या माध्यमातून त्यांना आपली क्षमता ओळखता येते आणि विविध कौशल्यांचा विकास होतो. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य, समूह काम आणि इतरांसोबत काम करण्याची भावना निर्माण होते. प्रत्येक विद्यार्थ्याला एकत्र काम करताना त्यांच्या भूमिका समजावून घेतल्या जातात, ज्यामुळे ते एकत्रितपणे कार्य करू शकतात. विविध स्पर्धा आणि कार्यक्रमात भाग घेतल्यामुळे विद्यार्थ्यांचा यामुळे त्यांना आत्मविश्वास वाढतो, स्वतःला व्यक्त करण्याची आणि नेतृत्व क्षमता दाखवण्याची संधी मिळते. मेळाव्याचे आयोजन शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणते, ज्यामुळे शाळेतील वातावरण अधिक सकारात्मक आणि एकसारखे होते.
विविध पारंपरिक किंवा सांस्कृतिक कार्यक्रमामुळे शाळेतील एकात्मतेला प्रोत्साहन मिळते. वरील सर्व बाबींवर आजच्या या शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेतून चर्चा करण्यात आली व वरील महत्त्व समजवून शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करणे गरजेचे आहे असे ठरवण्यात आले. बाल आनंद मेळावा घेण्याबाबत नियोजन देखील करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढचा विषय आहे विषय क्रमांक 3, अध्ययन निष्पत्ती निकालावर चर्चा करणे, प्रगत शाळा होण्यासाठी उपाय सुचवणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. नववी सभा आणि त्यातला तिसरा विषय आहे अध्ययन निष्पत्ती निकालावर चर्चा करणे आणि शाळेच्या प्रगतीसाठी उपाय सुचवणे हे शाळा व्यवस्थापन समितीच्या म्हणजे SMC बैठकीत महत्त्वाचे असते. या चर्चेची नीट तयारी केल्यास शाळेचा विकास निश्चितच होईल असे आजच्या या सभेतून ठरवण्यात आले व खालीलप्रमाणे काही मुद्दे आणि उपाय आहेत जे समितीच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या परीक्षेतील निकालाचा सखोल विश्लेषण करा. यामध्ये प्रत्येक विषयाची यादी तयार करा आणि कोणत्या वर्गात किंवा विषयात विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स चांगला किंवा कमी आहे हे समजून घ्या. कमी निकाल येण्याची कारणे शोधा. शिक्षण पद्धती, अभ्यासक्रमाची काठिण्याई, विद्यार्थ्यांची तयारी किंवा इतर घटक यांचा विचार करावा. आधुनिक शैक्षणिक पद्धती, तंत्रज्ञानाचा वापर आणि विद्यार्थ्यांची सक्रिय सहभागिता या सर्व गोष्टींचा विचार करावा. शाळेची प्रगती आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी शाळेच्या सर्व अंगांची समग्रपणे सुधारणा करणे आवश्यक आहे. शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि प्रशासन या सर्व घटकांचा सामूहिक प्रयत्नामुळेच शाळेची प्रगती साधता येईल. प्रत्येकाने या बदलांचा स्वीकार करून त्यांचा कार्यप्रणालीत सकारात्मक बदल घडवून आणले पाहिजे असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी देखील सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचे आहे. डिजिटल क्लासरूम व ई लर्निंगचा जास्तीत जास्त वापर करणे. नववी सभा आणि चौथा विषय आहे शाळेत डिजिटल क्लासरूम आणि ई लर्निंगचा जास्तीत जास्त वापर करणे. यामुळे शिक्षणाची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचा अनुभव मोठ्या प्रमाणात सुधारू शकतो. आजकाल तंत्रज्ञानाचा वापर शिक्षणामध्ये अत्यंत आवश्यक प्रत्येक वर्गात स्मार्ट बोर्ड बनला आहे किंवा प्रोजेक्टरची व्यवस्था करा, ज्याद्वारे शिक्षक शैक्षणिक सामग्री अधिक आकर्षक पद्धतीने सादर करू शकतात. व्हर्च्युअल सामग्री, ग्राफिक्स, चित्र, व्हिडिओ क्लिप्स इत्यादींचा वापर करणे विद्यार्थ्यांच्या समजून घेण्याच्या क्षमतेला सुधारते. शाळेत इंटरनेटची सुविधा असावी, ज्यामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना ऑनलाईन संसाधनांचा प्रवेश मिळू शकेल. हे शालेय अभ्यासक्रम, संदर्भ साहित्य आणि ऑनलाईन व्हिडिओ शिकवणीसाठी महत्त्वाचे आहे. डिजिटल क्लासरूम आणि ई लर्निंगचा वापर शिक्षण क्षेत्रातील पारंपरिक पद्धतीला नवा आकार देऊ. यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा अनुभव अधिक आकर्षक, सुसंगत आणि इंटरॅक्टिव्ह होतो. तंत्रज्ञानाचा या मदतीने शिकवणाऱ्या आणि शिकणाऱ्यांचा एकाच वेळी विकास होऊ शकतो. शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांचे सहकार्य आणि जागरूकता यामुळे डिजिटल परिवर्तनाची प्रभावी अंमलबजावणी शक्य होईल. अशा प्रकारे वरील सर्व विषयावर आजच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये चर्चिले गेले व डिजिटल क्लासरूम किंवा ई लर्निंगचा वापर करण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आल्या व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 5, मूल्यमापन चाचणी क्रमांक 2 घेण्याबाबत नियोजन. मूल्यमापन चाचणी घेण्याची तारीख ठरवून त्यासाठी विद्यार्थ्यांना अगोदर माहिती देणे व त्यांना तयारीसाठी योग्य वेळ दिला जाईल याबाबत देखील चर्चा करण्यात आली. मूल्यमापन चाचणी क्रमांक 2 हे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे समर्पक आणि स्पष्ट विश्लेषण करणारे एक महत्त्वाचे साधन असू शकते. त्याद्वारे विद्यार्थ्यांना केवळ मूल्यांकनच नाही तर त्यांच्या शिक्षणात सुधारणा करण्याची संधी देखील मिळते. चाचणीचे नियोजन नीट केल्यास विद्यार्थ्यांची शालेय जीवनातील प्रेरणा आणि शिकवणीमध्ये सुधारणा होईल. असे आजच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये मूल्यमापन चाचणी घेण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली व तसे नियोजन देखील करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 6, परिसर भेटीचे नियोजन करणे. हा देखील फार महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी परिसर भेटीचे नियोजन करत असताना विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाच्या बाहेरच्या जगाशी जोडणे, त्यांना प्रत्यक्ष अनुभव देणं आणि विविध कार्यक्षमतेतील कौशल्यांचा विकास करणे खूप महत्त्वाचे आहे.
परिसर भेटीमुळे विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक ज्ञान मिळवता येते. या भेटीचे नियोजन करताना काही महत्त्वाचे मुद्दे आजच्या सभेत ठरवण्यात आले. यामध्ये शैक्षणिक उद्दिष्ट, व्यावहारिक कौशल्य, मनोरंजन व अनुभव, शैक्षणिक स्थळे, सांस्कृतिक स्थळे, तंत्रज्ञानाशी संबंधित स्थळे या घटकावर चर्चा करण्यात आली व विद्यार्थ्यांच्या वय आणि शालेय वर्गानुसार स्थळांचे नियोजन करणे. उदाहरणार्थ, लहान मुलांसाठी शाळेतील परिसरातील शैक्षणिक स्थळे, तर मोठ्या विद्यार्थ्यांसाठी बाह्य आणि व्यावसायिक स्थळे उपयुक्त ठरू शकतात. सुरक्षिततेचे विशेष लक्ष देणे, शाळेच्या विद्यार्थ्यांच्या संख्येच्या अनुसार मार्गदर्शक व शिक्षकांची संख्या निश्चित करणे, भेटीचे वेळापत्रक ठरवताना विद्यार्थ्यांना शालेय वेळापत्रकाला ध्यानात घेऊन तारीख आणि वेळ ठरवा. वाहनांची व्यवस्था किंवा शाळेच्या बस, खाजगी वाहने किंवा सार्वजनिक वाहतुकीचा वापर यांचा विचार करा. जर वाहतूक लांब असली तर प्रवासाची सुरक्षाही तपासा. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी परिसर भेटीचे नियोजन हे केवळ शालेय शिक्षणाचा एक भाग नाही, तर विद्यार्थ्यांना तज्ज्ञांची शिकवण्याची एक संधी आहे. योग्य नियोजन, सुरक्षा व्यवस्थापन आणि शैक्षणिक दृष्टिकोन ठेवून परिसर भेटीला अधिक प्रभावी आणि शालेय जीवनाचा अविभाज्य घटक बनवता येईल, असे आजच्या या सभेत परिसर भेटीचे नियोजनबाबत सखोल चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. 6 विषय घेतलेले आहे आणि आपणास जर अजून एक दोन विषय ॲड करावायचे असेल, आपण या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, मी माहे फेब्रुवारी 2025 करता शाळा व्यवस्थापन समिती याचे proseding लेखन, या महिन्यात विषय कोणते आवश्यक आहे, या सर्व बाबींचा आपण या व्हिडिओत अभ्यास जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.